नमस्कार, मी रिनेश रंजन. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. राज ठाकरे आणि उद्धव साहेब ठाकरे हे एकत्र येणार, दोघांची युती होणार. परंतु ज्यांना ज्यांना या दोन्ही भावांच्या एकत्र येण्याची भीती सतावत आहे त्यांच्यासाठी तर हा नुसताच हवेत गोळीबार होतो आहे, हे लक्षात घ्या. असं त्या सर्वांना हल्ली वाटत आहे. असं काही होणार नाही अशी भाबडी सांत्वना, खोटी सांत्वना ते आपल्या मनाला सध्या हल्ली देत आहेत. परंतु लक्षात घ्या, इतरांना काय वाटतं यावर तुम्ही जाऊ नये. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येण्याच्या आता नुसत्या चर्चाच नाही, तर आज हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्र हो. तर हातात हात घेण्यासाठी दोघांनीही गुप्त दूत, गुप्त हेर बाहेर सोडले आहेत. उद्धव ठाकरेंचे सुपुत्र आदित्यठाकरे आणि राज ठाकरेंचे चिरंजीव अमित ठाकरे या दोन चुलत भावांचे सकारात्मक स्टेटमेंट्स आता पुढे यायला लागले आहेत. अर्थात दोन्ही तीरावरील आदानप्रदानासाठी आपापल्या मुलांना दोन्ही भावांनी अगदी मोकळं सोडलं आहे. याचा अर्थ काय? आदित्यठाकरे आणि अमित ठाकरे या दोघांनीही युतीच्या मनोमिलनावरती शिक्कामोर्तब केलं आहे. पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरं देताना दोन्ही मुलं म्हणतात, दोन्ही हे चुलत भाऊ म्हणतात, अर्थात अमित ठाकरे आणि आदित्यठाकरे हे म्हणतात, आमचे वडील हे शेवटी भाऊ भाऊ आहेत, बंधू आहेत. दोघांजवळही एकमेकांचे फोन नंबर्स आहेत. युतीबाबत बोलायचं असलं तर ते अवश्य एकमेकांशी नक्कीच बोलतील, असं वक्तव्य आदित्यठाकरे आणि अमित ठाकरे हे दोघंही भाऊ करताहेत. परंतु यापेक्षा आणखी एक वेगळा प्रश्न तुम्हाला संभ्रमात नेऊ शकतो, तो म्हणजे आतले सर्व्हे आणि पुढे होणाऱ्या निवडणुका लांबत का चालल्या आहे, हे लक्षात घ्या. एक गोष्ट आधी लक्षात घ्या, निवडणुकापूर्वीच्या भाजपाच्या काही स्ट्रॅटर्जी असतात. निवडणुकांपूर्वी भाजपा, भारतीय जनता पार्टी नेहमीच ग्राउंड झिरोवरची परिस्थिती बारकाईने बघत असते, फुंकून पावलं टाकत असते, हे लक्षात घ्या. अर्थात जिथे आपल्याला ताकदवर उमेदवार नाहीत, जो आपला परिसर नाही, जिथे आपलं बळ कमी पडतं त्या ठिकाणी सर्वात आधी भाजपा काय करते ते लक्षात घ्या. सर्वात आधी भाजपा फोडाफोडी करीत असते, हे महाराष्ट्राला ठाऊक आहे. हा भाजपाचा डाव अति महाभयंकर असतो, हे लक्षात घ्या.
फोडाफोडी करून एखादा ताकदवर नेता आपल्या पक्षात खेचून आणायचा किंवा तुकडा टाकून किंवा भीती दाखवून त्याला आयात करायचं, हा त्यांचा हेतू असतो. हे सर्व करण्यासाठी अतिशय उशीर लागतो आणि अशा प्रकारे तयारी पूर्ण झाल्यावरच ते निवडणुका घेतात, ते रिस्क घेत नाहीत, हे लक्षात घ्या. अर्थात केंद्रात आणि राज्यात दोन्ही ठिकाणी सत्ता असल्याने अलीकडे हे त्यांच्यासाठी असे डाव खेळणं त्यांच्यासाठी अगदी सहज आणि सोपी गोष्ट आहे. अर्थात सुप्रीम कोर्टाचं स्टेटमेंट आपण ऐकलं असेल. सुप्रीम कोर्टाने 1 महिन्याच्या आत अधिसूचना काढायला पाहिजे असं यांना सांगितलं होतं. हा 1 महिना आता कदाचित आज उद्या संपतो आहे, परंतु तरी देखील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी घेतल्या जातील त्याबाबतची ठोस माहिती पुढे आली नाही किंवा येऊ दिली नाही. आणि त्यातील सर्वात मोठं कारण म्हणजे भाजपाचे अंतर्गत सगळे सर्व्हे गणल्यात जमा आहे, संपल्यात जमा आहे. या 90% सर्वेंमध्ये एकनाथ शिंदेंना धोका दिसतो आहे डोळ्यापुढे, लक्षात घ्या. म्हणजे भाजपा हा कसाही तरणारा पक्ष आहे हे सर्वांना ठाऊक झाला आहे हल्ली. पण एकनाथ शिंदेंची कोंडी ही जर आदित्यठाकरे म्हणतात त्या पद्धतीने दोन्ही भाऊ एकत्र आले तरच होऊ शकते आणि त्याच पद्धतीने कोंडी एकनाथ शिंदेंची होताना स्पष्ट दिसत आहे. आज संजय राऊतांनी सुद्धा या गोष्टीवरती शिक्कामोर्तब केलं. ते अतिशय सकारात्मक बोलतायत. ते म्हणतात की वरती सकारात्मक चर्चा सुरू आहे म्हणूनच खाली कार्यकर्त्यांचे मनोमिलन सुरू झाले आहेत. म्हणजे मनसे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आता रॅली सुद्धा काढतायत. एकंदरीत सर्व कार्यक्रम देखील आयोजित करताना कार्यकर्ते दिसत आहेत. आणि त्यावरती बोलताना संजय राऊत म्हणाले की वरती सकारात्मक चर्चा सुरू आहे आणि म्हणूनच खाली कार्यकर्त्यांमध्ये हल्ली जल्लोष सुरू आहे, मनोमिलन होत आहे. आता जसं आदित्यठाकरे आणि राज ठाकरेंचे चिरंजीव अमित ठाकरे म्हणाले आहेत की दोन्ही भाऊ दोन्ही भाऊच आहेत, त्यांचं प्रेम शाबूत आहे, दोघांकडेही एकमेकांचे फोन नंबर्स आहेत, ते फोनवरून चर्चा करतील किंवा मग त्या दोघांनी फोनवरून चर्चा सुद्धा केली असेल, केली असू शकते. अर्थात या वक्तव्यातून सर्व काही गुपित हळुवारपणे ठाकरे कुटुंबातून बाहेर यायला लागलं आहे.
मग जवळपास दोन्ही ठाकरेंमध्ये फोन झाले आहेत का, संवाद झाला आहे का, असा प्रश्न या निमित्ताने आपल्या सर्वांना पडतो आहे. आणि सध्याच्या घडीला महानगरपालिका निवडणुकीसाठी सगळ्यात महत्त्वाची महापालिका कोणती असेल तर ती आहे मुंबई महानगरपालिका. सध्याच्या घडीला दोन्ही ठाकरे एकत्रित येण्याने इतरांना धोक्याची घंटा ऐकू येत आहे, लक्षात घ्या. कारण एक गोष्ट आणखी लक्षात घ्या, जर का उद्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही बंधू एकत्र येत आहेत तर दोघांचेही मतदार सुद्धा जवळपास एकच आहेत, हे लक्षात घ्या. आता उद्धव ठाकरेंपासून एकनाथ शिंदेंना बाजूला करून shivsena या पक्षाची ताकद भारतीय जनता पक्षाने कमी केली आहे किंवा आपल्याकडे त्यांनी ओढली आहे. पण आता तिकडे जर दोन भाऊ एकत्र होत असतील आणि इकडे एकनाथराव शिंदे हे एकटे राहतील तर या तिघांचाही मतदार देखील जवळपास कमी अधिक प्रमाणात असेल, पण तो सारखाच आहे. मग जर उद्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एक होत आहेत असे संकेत आहेत, असे सकारात्मक संदेश आहेत, तर एकनाथ शिंदेंचा महायुतीत राहून उपयोग काय, हा सर्वात मोठा प्रश्न उभा होतो आहे आणि हा मोठा प्रश्न भाजपाला सुद्धा पडला आहे. आता दुसरा अडथळा सुद्धा असा आहे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोन्ही भावांमध्ये इगोचा अंतर्भाव देखील आहेच, हे आपल्याला ठाऊक आहे. दोघांमध्येही कुणी कमीपणा घेईल का असा देखील प्रश्न आहे. कारण जवळपास 13 वर्षे उलटली, भरपूर काळ झाला, राज ठाकरे यांनी स्वतःची वेगळी चूल मांडलेली आहे, त्यांनी वेगळी चूल आपली मांडली आहे हे महाराष्ट्राला ठाऊक आहे. मनसे हा पक्ष त्यांनी वेगळा काढला आहे. अनेक वेळा पक्षाला यश अपयश आणि नंतर सतत अपयशच येत गेलं, शेवटी तर शून्यच. मात्र तरीही राज ठाकरे आपल्या भावासमोर आजपर्यंत झुकले नाहीत आणि राज ठाकरे झुकले नाहीत म्हणून उद्धवांनी देखील, उद्धव ठाकरे साहेबांनी देखील आपला हात कधीच पुढे केला नव्हता. पण आता मात्र दोघंही सामंजस्याची भूमिका घेऊन एक होण्याचा प्रयत्न नक्कीच करीत आहेत आणि तसे सकारात्मक संदेश आहेत. पण दोघांच्याही स्थायी स्वभावाची इगो लेवल अगदी सारखी असल्याने जिथे जिथे जागा वाटपांचा प्रश्न तयार होईल तिथे जर कुणाला एकाला झुकतं माप मिळालं तरी सुद्धा नरेटिव्ह बिल्ड केलं जाईल, हे लक्षात घ्या की राज ठाकरेंना कमीपणाची किंवा उद्धव ठाकरेंना दोन पावलं मागे जाण्याची भूमिका घ्यावी लागली.
आणि यामध्ये मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न महायुती सरकारकडून वारंवार होतोय, अर्थात इतर आमदारांकडून, खासदार आमदारांकडून. जरी कुणी हे बोलून दाखवत नसले किंवा नारायण राणे जरी म्हटले की एकाकडे शून्य आणि दुसऱ्याकडेही शून्यच, शून्य आणि शून्य जोडला तर पुन्हा शून्यच पदरात पडेल असा समज राणेंचा आहे. समजा एकाकडे 20 आमदार आणि याची बेरीज शून्यासोबत केली तरी देखील काहीच फरक पडणार नाही असं नारायण राणे म्हणतात. परंतु एक गोष्ट ध्यानात ठेवा, मतदारांचं मत ह्या बुद्धिबळाच्या खेळात सर्वात महत्त्वाचं ठरणार आहे. कारण एक लक्षात घ्या, दोन्ही भावांच्या एक येण्याला दोन्ही पक्षाच्या समर्थक मतदारांची हिरवी झेंडी आहे, हे ध्यानात ठेवा. आणि हीच सेम परिस्थिती, समांतर परिस्थिती दोन्ही भावांच्या कार्यकर्त्यांची सुद्धा आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट आणखी लक्षात घ्या, विधानसभा निवडणुकांनंतर दोन भाऊ एकत्र येण्याचे संकेत भारतीय जनता पक्षाला दिसले. अर्थात महायुतीमध्ये तेव्हापासूनच खळबळ उडाली होती आणि आजही खळबळ आहे. आणि म्हणूनच अनेक नेते राज ठाकरेंच्या घरी भेटीला जाणे सुरू झाले होते. आजही त्या भेटी सुरू आहेत. परंतु राज ठाकरे मात्र यावेळी कुणालाही भीक घालणार नाही हे देखील लक्षात घ्या. आपल्याला अपयश नेमकं कुणामुळे आलं मागच्या वेळी हे राज ठाकरेंना चांगलंच ध्यानात आलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज ठाकरेंना किंबहुना राज ठाकरेंना सत्तेपेक्षा जास्त प्रेम मराठीवर आहे हे लक्षात घ्या, महाराष्ट्रावर आहे. त्या दोन भावांच्या भांडणापुढे महाराष्ट्र फार मोठा आहे असं त्यांना वाटतं. गेल्या काही वर्षात महाराष्ट्रातील राजकीय संस्कृती किती खालच्या पातळीवर गेली आहे आणि त्याला जबाबदार हे देवेंद्र फडणवीस आहेत की आणखी कोण, हे सर्व अचूक अंदाज राज ठाकरे साहेबांना सध्या आले आहेत. त्यामुळे आपले अपयश हे यशात बदलविण्यासाठी आपला भाऊच योग्य आहे असा मनसुबा कदाचित राज ठाकरेंचा झाला आहे. आणि म्हणूनच सर्वप्रथम राज ठाकरे यांनी आपला हात टाळी देण्यासाठी पुढे केला आहे. सुरुवात राज ठाकरेंनी केली आहे. आणि अशाच प्रकारे दोन्ही भावांच्या कुटुंबातील चर्चा ही सकारात्मक सुरू आहे. म्हणूनच भिंतीच्या कानांना जाग आली आहे हे लक्षात घ्या. घरातील चर्चा ही आदित्यठाकरे आणि राज ठाकरेंचे सुपुत्र अमित ठाकरे यांच्या कानावर आल्याने, घरातली चर्चा ही यांच्या कानावर आल्याने बाहेर सकारात्मक वातावरण आहे, सकारात्मक चर्चा व्हायला सुरुवात झाली आहे.
जाता जाता एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, उद्या कुणीही कुणासोबत अवश्य जातील, जाऊ शकतात. भाजपा shivsena पुन्हा कधीतरी कालांतराने एखाद्या नाईलाजाने म्हणा जवळ येतील, पण एकनाथ शिंदे यांचे सर्व रस्ते हल्ली बंद झाले आहेत. कारण गद्दार शब्द महाराष्ट्राच्या बोडख्यात कायमचा मुक्कामी आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे माघारी परतायला शिंदेंना कुठेही जागा नाही. चारही दिशेने, चारही बाजूने एकनाथ शिंदेंची दारं बंद असतील तर शिंदेंची शिवशाही कोणत्या मार्गाने महाराष्ट्रात प्रवास करेल हा फार मोठा प्रश्न आपल्या पुढेच नाही तर शिंदेंच्या पुढे देखील खुद्द आहे. अर्थात या दोन्ही भावांमध्ये इगोचा पर्वत उभा असला तरी दोन भाऊ एकत्र येण्यासाठी दोघांचाही नाईलाज देखील आहे. कारण काय तर अपयश, हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. अर्थात ओरिजिनल shivsena संपली तर मनसेचंही काही खरं नाही, हे दोघांनाही ठाऊक आहे. म्हणूनच shivsena आणि मनसे हे एकत्र आल्याची बातमी लवकरच महाराष्ट्रात प्रसिद्ध होईल, तुमच्या कानावर येईल, हे लक्षात घ्या, असे संकेत आहेत. मंडळी, आपल्याला नेमकं काय वाटतं याबद्दल आपले अंदाज काय आहेत कमेंटमध्ये व्यक्त होऊन बिनधास्त लिहा, नक्कीच सांगा. शेवटी कुणाची युती कुणासोबत होणार यापेक्षा महाराष्ट्राचं भलं नेमकं कशात आहे हे इथल्या मतदारांना चांगलं ठाऊक झालं आहे गेल्या 5-6 वर्षात. असो, आज या विषयात एवढंच. आपली रजा घेण्यापूर्वी एक पुन्हा नम्र विनंती, चॅनलवर आपल्या नवीन असाल मित्र हो तर सबस्क्राईब अवश्य करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ, हा नवीन भाग, विशेष भाग अवश्य शेअर करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.